नमस्कार, संतोषीच रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज तुम्हाला प्रवासामध्ये छान 1-2 दिवस टिकणारी दुधातील दशमी करून दाखवणार आहे. मी इथे दूध घेतलेलं आहे, थंडच दूध घ्यायचं आहे. बघू शकता 2 वाट्या दूध घेतलेलं आहे आणि कणिक घेतलेली आहे. गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे 2 वाट्या कणिक घेतली, त्यात मीठ टाकलं आहे थोडंसं. या दशम्या प्रवासामध्ये छान टिकतात. वरतून तेल टाकायचं आहे. तेल टाकून छान मिक्स, पूर्ण पिठाला तेल लागेल असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं लागलं तर अजून टाकायचं, थोडं मी टाकून घेतलं होतं अजून. तेल छान पिठाला मिक्स झाल्यानंतर आपण दुधामध्ये कणिक भिजवून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे कणिक दुधामध्ये भिजवून घ्यायची. मऊच भिजवायची, जास्त घट्ट नाही भिजवायची. अशा प्रकारे मी कणिक मळून घेतलेली आहे. वरतून थोडंसं तेल लावून मी झाकण ठेवून थोडं अर्धा तास पीठ भिजू द्यायचं. बघू शकता पीठ भिजल्यानंतर अशा प्रकारे छान मळून घेतलं आहे मी परत पीठ. आणि पोळपाटावर आपला गोळा पण मळून घ्यायचा छान. मी इथे मुलाला बालाजीला जायचं असल्यामुळे मी इथे तिखट धपाटे, साध्या पोळ्या आणि दुधातील दशम्या पण दिल्या होत्या. मुलं मुलं गेले होते. या दशम्या त्यांना दुसऱ्या दिवशी खाण्यासाठी कामाला. बघू शकता अशा प्रकारे लाटून घ्यायची थोडी पोळी आणि तेल लावायचं, आतमध्ये पीठ टाकायचं. परत आतमध्ये तेल लावून मी घडीची पोळी करून घेतलेली आहे. अशा प्रकारे गोल छान उंडा करून घेतला आहे. छान नरम राहतात या दशम्या. याबरोबर लोणचं, शेंगदाण्याची चटणी आपण प्रवासात घेऊन जाऊ शकतो. अशा प्रकारे लाटून खालून छान शेकू द्यायची आधी पोळी, लगेच नाही उलटायची. बघू शकता बाहेर गेल्यानंतर आपल्या घरातले दशम्या वगैरे कामा येतात. अशा प्रकारे तेल लावून छान उचटण्याने लालसर पोळी भाजून घ्यायची दशमी. बघू शकता, अशा प्रकारे मी दशम्या करून घेतलेल्या आहेत. आपण यात साखरीमध्ये गूळ हे सॉरी दुधामध्ये साखर टाकून पण आपण गोड दशम्या तयार करू शकतो. पण मी इथे गोड नाही केलेले, नुसत्या दुधात भिजवून दशमी केलेली आहे. अशा प्रकारे छान वरतून तेल लावून खरपूस दशम्या भाजून घ्यायच्या छान लालसर. बघू शकता, अशा प्रकारे मी याला एखाद्या कपड्यावर किंवा बटर पेपरवर थोड्याशा अशा थंड करून घेतल्या. अशा पांगून घ्यायच्या असं सगळ्या व्यवस्थित. इथे मी शेंगदाणा चटणी तयार करून घेतलेली आहे. बघू शकता, थंड झाल्यानंतर या मी एकत्र केलेले आहे. अशा प्रकारे खूप छान दशमी तयार होते दुधापासून. आपण प्रवासाला जाताना नक्की अशा प्रकारे दशमी करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.